Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार काय, उखडायचे ते उखडा. देवेंद्र फडणवीस हा महाराष्ट्र आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत हे राज्य मराठी माणसांचे आहे. आमच्या 106 हुतात्म्याने इथे बलिदान दिले आहे, तुम्ही दिले नाही. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात. आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्प आहात. ज्या दिवशी तुमचे मुख्यमंत्रीपद जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार आहात, असा घनघातक शिवसेना खासदार संजय राऊत यांनी केला. परभणीच्या पालकमंत्री आणि राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओ त्या एका ग्रामसेवकांवर संतापताना आणि कानाखाली मारीन असं म्हणताना दिसत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंत्र्यांना आवरण्याची विनंती केली आहे. या व्हिडिओवरून सध्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आता मेघना बोर्डीकर यांनी या व्हिडिओबद्दल स्पष्टीकरण दिलं आहे. मालेगाव बॉम्बस्फोटा प्रकरणात मोठी घडामोड समोर येत आहे. संशयाच्या आधारावर या संदर्भातील खटल्यातून माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर यांची निर्दोष सुटका झाली. त्यांनी शनिवारी तपास अधिकाऱ्यांनी केलेल्या अत्याचाराचा पाढा वाचला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि इतरांची नावे घेण्यासाठी आपल्याला यंत्रणांनी खूप छळल्याचा दावा त्यांनी केला. एका पीडित महिलेला मदत करणाऱ्या 3 सामाजिक कार्यकर्त्या महिलांना कोथरूड पोलिसांनी कोणतीही पूर्वसूचना किंवा वॉरंट न देता ताब्यात घेऊन मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या महिलांनी पोलिसांनी पदाचा गैरवापर, मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केला आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळले असून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका मिसिंग प्रकरणाच्या तपासणीसाठी पुणे पोलिसांनी सहकार्य केल्याचं म्हटलं आहे. आता ऑगस्ट महिन्याला सुरुवात झाली असून या महिन्यात अपेक्षित पाऊस होणार नसल्याचे सुरुवातीला सांगितले गेले. मात्र भारतीय हवामान विभागाकडून ऑगस्ट महिन्यात पाऊस चांगला राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला. यामुळे शेतकरी राजाला मोठा दिलासा नक्कीच मिळाला. यंदा मान्सूनने अपेक्षेपेक्षा आधीच देशात आणि राज्यात प्रवेश करत दमदार सुरुवात केली. जुलैच्या अखेरीस राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर कमी झाला होता, पण आता ऑगस्ट महिन्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे असा अंदाज थेट भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठी आलीच पाहिजे, मातृभाषेच्या नावाने हिंसा होत असेल तर त्यावर कारवाई करणार, असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना दिला आहे. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार पालिकेने शहरातील कबूतरखान्यावर कारवाई सुरू केल्यानंतर आता जैन समाज आक्रमक झाला आहे. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे श्वासनाचे आजार होतात, त्यामुळे मुंबईतील कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. त्यानुसार मुंबई महानगरपालिकेने दादरमधील कबूतरखान्यावर कारवाईचा बडगा उगारला होता. या विरोधात रविवारी मुंबई जैन समाजाकडून शांतिदूत यात्रा काढून विरोध दर्शवण्यात येत आहे. एकसंध शिवसेनेला एकनाथ शिंदे यांनी सुरुंग लावल्यानंतर शिवसेनेची दोन शकले झाली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट असे दोन पक्ष महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत. मात्र पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे यांना मिळालं. मात्र या संदर्भातील वाद सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही प्रलंबित आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाकडून हा वाद संपवण्याचे सुतोवाच मागील महिन्यामध्ये करण्यात आले असून 15 सप्टेंबर नंतर तारीख निश्चित होऊन शिवसेना व पक्ष आणि झेंड्यांच्या वादावर सर्वोच्च न्यायालयाकडून अंतिम फैसला होण्याची शक्यता आहे. आई भवानीच्या 108 फुटी शिल्पात देवी अष्टभुजी असावी ही द्विभुजी यावरून पुन्हा वाद सुरू झाले आहेत. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवी हे पूर्ण शक्तिपीठ आहे. देशभरातून दरवर्षी सुमारे 1 ते 1.5 कोटी भाविक श्री क्षेत्र तुळजापूरला भेट देत असतात. त्यामुळे या देवस्थानच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाने 1865 कोटी रुपयांचा विकास आराखडा बनवला आहे. जळगाव जिल्ह्यात चोरट्यांनी थेट माजी आमदारांच्या घरात डल्ला मारला आहे. माजी आमदारांच्या घरातच त्यांनी धाडसी चोरी केली. या चोरीत 34 लाखांचा ऐवज लंपास केल्याचे समोर आले आहे. नेत्यांच्या पारोळा तालुक्यातील राजवाडी या गावी ही चोरी झाली. आता पोलिसांसमोर चोरट्यांना पकडण्याचे आव्हान आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.